नमस्कार मित्रांनो, सत्य चर्चेमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. गुन्हेगारी त्याचबरोबर विविध विषयांवर आम्ही चर्चा करत असतो. अशा चर्चावर्धक माहिती आणि गुन्हेगारींच्या घटनांच्या माहितीसाठी आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. पंजाबमध्ये भाजप स्वबळावर लढवणार. अकाली दलशी असलेल्या 40 वर्षाची मैत्री सोडली. नमस्कार मित्रांनो, पंजाबमध्ये एक महत्त्वाची बातमी असून ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. भाजपचा मित्र पक्ष असलेला अकाली दल याने भाजपची मैत्री सोडली असून अकाली दल आणि भाजप स्वबळावर लोकसभेच्या निवडणुका 2024च्या लढविणार आहे. सन 1997 पासून तर 2019च्या सर्वच्या सर्व निवडणुका अकाली दल आणि भाजपने एकत्रित लढवल्या आहे. 40 वर्षाच्या मैत्रीला अखेर ब्रेक. तोडोफोडोची राजनीतीमुळे, लोटसच्या प्रयोगामुळे भाजपने महाराष्ट्रात देखील शिवसेनेचा कार्यक्रम केलेला आहे. त्यामुळे आता भाजपचा मित्रपक्ष असलेला अकाली दल पंजाबमध्ये स्वतंत्र निवडणुका लढविणार आहे. आजच्यासाठी इतकेच. धन्यवाद.